अजितराव, आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही. काम केलं तर खाय प्यायला भेटन. आता हे उचलून टाकायला सांगितलं आपल्याला, उचलून तर टाकलंच पाहिजे. काय आपल्याला मालकाने काम लावलं, हे गोळा करायला लावलं, गोळा केल्याशिवाय पर्याय नाही. काम केलं तर 4 रुपये भेटतील खाया पियाला, नाही तर कोण कोणाला देतो. आता र काम तर लय करू वाटतंय, पण हातपाय चालू नाही तर 90ची लय तलब झाली. 90 मारल्याशिवाय पर्याय नाही. कराव काय, हातपाय पण चालू नाही तर कराव तरी काय. 90 पेल्याशिवाय तर पर्याय नाही आता. काय पर्याय नाही, 90 शिवाय त्याचा पर्याय नाही. काहीतरी केलंच पाहिजे, काही उपयोग नाही जिंदगीचा, काही उपयोग नाही. 90 आहे तरच सगळं आहे. पप्पू कवा येतो या पप्पू शेठ, त्याच्याकडून 90ला पैसे घेतो आणि मगच कामाला लागतो, त्याच्यावर पर्यायच नाही आता.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आता बघतो त्याच्याकडे, मालकाची वाटच पाहत बसतो आता. मालक आणि फिलक बघू आता आल्यावर.
आधी सकाळ लय झाली
आला काच मला कधी लय होत तेव्हा.
लय पाच पाच गोटा टाकून आलाय का तू?
आला का मला सगळं कळतं, पाहता का नाही इथलं? बसलोय खरं बर का, पण पप्पू आला ना तर लयच माझ्या वैतागन काय ना बाबा. आला आला पप्पू, कामाला लागलं पाहिजे.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
ए रताळ्या, ए दे ह्याला. एक मिनिट, तुम्हाला नाही म्हणलं बा. तुम्हाला नाही म्हणलं लका. फोन ठेवतो बरं का. अल्ला का तुला 500 रुपये देऊन तू काम नाही केलं?
काम चालू आहे की माझं, पण माझा हातपाय चालव ना, हातपाय थरथर कापतात, काय करणार मी?
तुला काय पाहिजे?
राजा ऐका की, मी काय म्हणतो, म्हणजे तुम्हाला मी राजा म्हणतो नाही का? विषय कसा लका लका ते तर म्हणतोय काम केलं. आता इथं हाय असंच पडलंय की कुठलं काम तवा, कुठच्या पुढचं तवा काम झालंय तवा?
असं असं का लका?
हा?
तुला काय पाहिजे मला सांग बरं.
हातपाय थरथर कापतात, उठाय बसाय ना.
तुला काय पाहिजे मला सांग.
आणि नाही केलं पैसे द्या.
कशी आलं तुम्ही तर इथं लाकूड जागेवरच आहे का, हल्लच नाही.
तिकडलं उचललंच की.
हा, अजित काय काय सांगतोय का?
बर बर.
तुला बडी सांगतोय.
मला 50 रुपये दे, 90 मारून दे, तुझं काम एका मिनिटात खटाखट.
तुला काल 500 रुपये दिले, बरोबर?
हा, बरोबर आहे.
तुला ही भाषा काय समजणार नाही. तुला काल 500 रुपये दिले होते, बरोबर? आता तुम्हाला 50 रुपये मागतोय. अरे वा, माझ्याकडे असं दिलं जातं की आता बुद्धी शाळा सुटली.
कामच होऊ शकत नाही.
काम होऊ शकत नाही.
तर.
तुला कळलं नाही.
मला काय का तुझी इंग्लिश भाषा? आता मला तर काहीच कळलं नाही.
बरं, मराठीमध्ये सांगतो. तुला मी काम दिले, तुला काल 500 रुपये दिले, आता माझ्याकडे 50 रुपये नाही. जर तुला काम करायचं असलं तर मी एखाद्याकडून घेऊन देतो. माझा असिस्टंट म्हणजे माझा मित्र स्वप्नील चव्हाण, त्यांच्याकडून 50 रुपये घेऊन देतो आणि तुझा 90 पिऊन ये. आता मी तुला पैसे देत होतो, पण माझ्याकडे ऑनलाईन आहेत, तर असे त्यांच्याकडे काय असेल तर ते देईन.
धर अजित. पण मी काय म्हणतोय अजित, आता तरी म्हणजे काम झालंच पाहिजे, परत मला
गेलो आणि आता आलो, एकाच मिनिटात तुमचं काम सगळं. आता सगळं उचलून टाकतो. दामा, मी काय घाबरतो काय ताव? किती मोठी गड्या उचलून टाकणार म्हणजे टाकणारच. माझा नाद नाही करायचा. अजित म्हणतात मला. थांब, आता मोठं उचल तू. ही उचलीन मी. अल्लाकाच ही उचली, ही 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 उचली. ए अल्लाकाच.
नाही, तू आता किती पिऊन आला?
मला उचलून नाही गडी ही.
बारक पोरग उचलला का तुला उचला ना?
तुम्हा दोघाला सुद्धा उचलून टाकीन.
अरे मगाशी तर आता तू भाषा काय?
अल्लाकाच.
अरे मी तो बोल की माझ्या कशाला बोलतोय?
ताकद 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 किती आहे?
का?
ताकद किती आहे?
तेरे कोण है ना चौका?
हट.
हे वा चौका पे चौका वर देनो. हे चौका चौका.
आला.
ने मध्ये होतो माहिती. हे तो वेट वेट वेट
हा. तू इंग्लिश बोल नको, सगळं काम करतो, तुझ्या सगळं उचलून टाकतो. चल.
माझा काय संबंध नाही ना ते?
हाय हाय हाय.
यांनी परत तिथं टाकलं, चुकीच्या ठिकाणी इकडं टाकायचं.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. ह्यांना आपण नाही नाही, ह्यांना आपण पैसे देऊन चूक केलेली आहे.
तिथंच आहे असं टाकलंय.
या चुकीचं भरपाई.
अजित, रिटर्न पैसे दे आमचं, चल.
कसले पैसे? सकाळ धरणं माझा इथं घोणमाडा केलाय. सकाळ धरणं मी गांड्या उचलू उचलू बेजार झाली. एक तर गांड्या एवढ्या मोठ्या मोठ्या उचलता उचलला नाही तर पिकळून गेलो की मी.
हम्म.
ए, उचलून उचलून फेकाय, एका झापडीत उलटा पालटा करीन तुला मी.
लका लका, तुझी भाषा लगेच बदलली का लका?
हा, मग.
अयो लका, असं असतं होय लका.
थांबा थांबा थांबा, तुमचं थांबा थांबा, तुमचे भांडण मिटवतो मी.
असिस्टंट म्हणजे असं.
ऐका, तू ह्याला किती पैसे दिले?
मी त्यांना काय 50 रुपये दिलत.
बरं, माझा असिस्टंट तो आहे आणि तुला किती दिले? 40. तो काय दे तू ह्याचं
तुला सुद्धा सपाट्यात पाडीन.
अय लका लका.
मालका.
पाडीन.
अयो, किती द्यायचं थांब, थांब. अरे मग मी तुला पैसे दे, तुला मी काम दिले आणि काम दिले तुम्हालाच. असं कुठं असतं का का? हे काम कर, तुला जर जमत नसलं तर मी एखादा गडी बघतो, त्याला बी दोन पैसे जास्त दे.
मला जमतंय.
तू ह्याय तू दे हाय.
तुला जमतंय का?
तुला जमतंय म्हणलं का का ना करा ना तू तुझ्यासारखंच वागतो मी. बोल आता. हा, तू आता
अजून 100 रुपये द्यावं लागते ना एका क्वार्टरला.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
हम्म.
आता र ही कुठली तुझी इंग्लिश भाषा?
तुला कळलं नाही? मराठीमध्ये सांगतो. मी जिथं उभा, मी जिथं उभा तिथं पाणी, वारा आणि हवा हे असे येते. तुझ्यासारखं असं असं नाही करत मी.
मग कसं करू मी?
तू फक्त गांड्या उचल. व्हाय जे ते असं म्हणजे तू गंड्या उचल, मराठीमध्ये सांगतो.
हा, द्या मग एक क्वार्टरचे पैसे. नाही उचललं तर पुढे बोला मग.
आता
तुम्ही मालक आहे, मी मजूर आहे.
होय. ऐक की आता.
एका मिनिटात गाड्या उचलून टाकतो.
आताच 50 दिलत की मी.
अरे
हा, गेलं कवाच ती, कवाच झाले ती.
मग आता नाही नाही, आता जर तुला 100 दिले.
दुपार झाली पार.
दुपार दुपार शुद्ध मराठीमध्ये दुपार म्हणते.
मग माझी अशीच भाषा आहे.
असं आहे होय. बरं चालतंय. बरं तुला आता किती द्यायचे?
100 द्यावं लागतं ना आता.
होय.
आता नाही ते जमणार नाही. आता 100 लागते. आता दुपारच्या पुढे टायमिंग गेला.
बरं ठीक आहे. काय करू?
ते मला 100 पाहिजे तर.
पण माझ्याकडे 50 आहेत, मी काय करू मग? मला बी थोडीशी घ्यायची.
बरं चालतंय, काय अडचण नाही. ते 50 द्या.
तर भाऊ तर आयला हे असला कामगार लावलाय ना की डोक्याची मंडई झाली माझ्या. कुठे गेले ते?
काम झालं पाहिजे की तुमचं.
होय की राव, असं काय म्हणतो आम्ही जरा हा जरा हे हा चला चला की आता.
मग असं कुठं असतं का तवा? तुमचं काम करायचंय. ह्या काय गाड्या बारीक आहे का तवा?
बर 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 चला की आता.
त्यासाठी पॉवर लागते.
चला
पॉवर आली पाहिजे.
चला चला.
या 50ची मारून आणलं नाही ती एका रपट्याच्या गाड्या उचलून टाकीन मी.
हम्म. रपाट्यात नसत.
नाद नाही करायचा.
मोठी उचला.
स्वप्नील, इकडे रे. अरे लय थांब.
लका तुम्ही पिऊन आलाय का?
काय झालं माहितीये का? ह्याला मी दिले पैसे आणि शेफ ह्याला देशी आणि थोडीशी इंग्लिश पिले, पण मला तसं काय प्यायची सवय नाही. त्याच्यामुळे काय होतंय की थोडस माझ्या गडबड झालं जरा. अरे हडे ते देशी गेला, मी इंग्लिश पेलो, मग मला काय करायचं?
ऐकून घ्या की.
बोला की.
काय राव, स्वतःच बघता राव, मला थोडी आणायची.
अरे अरे, हे पाप मी कधी करू शकत नाही.
का बरं?
नाही नाही नाही.
नाही ना, स्वतः पिताय तेव्हा जमतंय आणि दुसऱ्यांना
अहो, ऐका, थांबा. दारू ही खराब चीज आहे.
खराब माहिती असून सकट पिताय तुम्ही, मग कसं काय?
अहो, चुकून झालं आमच्या.
कसं काय चुकून?
थोडेसे ह्यांच्या नादाने आता ह्यांना गाड्या एकदम उचलला गेल्या, त्याच्यामुळे आम्ही थोडस
तुम्ही काय पाळण्यातलं पोरगा हवे का बाबा? चुकून होतं.
हे बी सत्य आहे. होतं थोडस.
ए, उचल गाडी. ठोक्यातच पाणी नाही उचलली तर.
अरे, मी तुला काम दिलंय आणि तू मला म्हणतोय.
नाही नाही, त्यांची नाही चुकी, तुमची चुकी आहे.
असं आहे का?
तुम्हाला कोणी सांगितलं त्यांच्या बरोबर प्यायला?
अरे, काय झालेलं का? तू काय करतोय मला काय कळणार बुवा.
पप्पू, आता काय मी उचलू शकत नाही. तुझं तू बघ गाडी आता.
बर.
आता मला फुल दारू झाली आहे.
मी तुला 500 रुपये दिले, बरोबर? आता मलाच काम सांगतोय मालकाला. बर, मालकाला तो काम सांगतोय, मला उचलावं लागेल. आता तुला दिले नाही, नाही.
दावा की उचलून गाडी तुम्ही.
मी
मला लावता उचला एवढ्या मोठ्या मोठ्या गाडी. आता मी काम करणार नाही.
अयो.
आणि कोण काय बोलत, ठोक्यात उलट पालट करणे हा.
ठीक आहे. काय बरं, आता तू काम करणार नाही?
हट!
दिलेले पैसेच काय?
पैसे पिशे गेले सगळं. दुपारपर्यंत काम केलं, संपला विषय.
लका तू
आता मी निघालो.
अरे, एका गंडीला सुद्धा हात लावला नाही तो. लका मालकाची बरं इन्सर्ट करतोय तू.
हा मग.
भाई काय ते नसतं भाई गंडा देऊ.
हट.
You can be prosecuted for that.
असो स्वप्नील.
Oh, I love her, Dad. I love her. Oh my days. Irú ọmọ wo wá rèé nítorí Ọlọ́run?
Swapnil, काय हे हे काय काम करायचं दिसत नाही.
Mo jẹ jìyà lórí lórí àwọn ọmọ yìí o. Mo jìyà lọ, you will move out.
आता मी जाणार आहे. आता हे आहे मालक, तिकडे पाटील थांबल्यात, त्यांच्याबरोबर मला गावात जायचं. तो एक काम कर, ह्याच्याकडून काम करून घे, ह्याची उतरल्यानंतर.
नाही, कारण
हा, मी चाललो बरं का स्वप्नील. अजित, काम करून घे.
होय. गेलं पैसे पाण्यात लागा सगळं.
काय असला कामगार बघितलाय, आता सगळं मलाच उचलाय लागणार. आणि पार जिरावलेला का आजला का असला कामगार पहिल्यांदाच बघितलाय का मी. थांब, त्या पप्पूला फोन लावतो. हॅलो, हा पप्पू भाऊ, त्या काय आपलं काय ते अजितनी काय आपली पारच जिरावली. कुठे आहे तुम्ही? पाटलांबर गावात गेलाय का? ते लवकर या इथं म्हणलं. काय राव, इथं पिऊन झोपल्यात राव ती, त्यांचं काहीच कळा नाही. इथं काम बिम सगळं तसंच राहिलं या. बर बर, लवकर या. आता काय खरं नाही. अय अजित, उठ केला का?
ए.
अरे उठ केला का अजित?
नाही नाही, अजिबात जमणार नाही.
100 देतो केला का? चल.
हा, चला. 90.
चल की, 100 देतो म्हणतोय की तुला मी.
लगेच जाऊ की, चला. दोघं 90 90 मारू की.
काय लाका तू लावलंय म्हणजे लय काम राहिलंय हो की इकडं अजित.
हा, काय काळजी करू नको, सगळं काम होईल.
पण कधी?
हा, येऊन 90 90 मारू दोघ जण आपण आता.
पण राज घरी सांगते की आमच्या नाव.
हा, काय काळजी करू नको. ते आता इथं आहे का तवा?
मी गुपचूप पितो.
मग गुपचूपच प्यायची आता पण.
पण आता घरी कळाल्या माझं व्हायचं जायचं, तुमचं तसं झालं गेलं.
हा, काय काळजी
अरे तुझा काय हेवत धंदा आहे का? का मग इथून तू मालकांना पाजतो या? होय रे. आणि काम कोण करणार हा?
काम काम आता तू करायचं. हा.
असिस्टंट नाही विसरला का तू?
काम तू करायचं नाही, तुला माहिती आहे ना, एका ठोक्यात पडतो मी मग. उचल गाडी.
अरे ही मला उचलतो व्हायला का?
उचल.
मी कधी काम केलंय का असला?
उचल गाडी. हट. आला का? एवढीशी गाडी उचला ना, ह्याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या गाड्या उचलत नाही मी. उचल तू.
ए कामगारांनो, अरे काय चालू आहे तुमचं? अरे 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 लखा, तुम्ही पिऊन पडलाय म्हणजे विषय पडतो. अरे अरे मी दौंड तालुक्याचा एक सदस्य आहे आणि तिथून जाऊन आलो तरी तुम्ही अरे उठा केला काय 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 अजित, अजित, मालक आल्यात, मालक मालक मालक, उठ.
तुम्ही मालक आहे काय?
होय होय. स्वप्नील, अरे उठ केला का? तुला सांग ती ह्याला.
मी कुठे आहे?
अरे तुला सांगितलं होतं हे कोण काम करून घे म्हणून.
मी कुठे आहे?
तुम्ही दारू प्याला काय?
मी कुठे आहे?
बघा आता.
घरी आहे का कुठे आहे?
म्हणजे तुम्हाला
तुम्ही आला होय, मला हात नाही.
माटे हा अरे एवढं नाही नाही हे हॉट तुला सांगितलं होतं की त्याला काम तुला दिलं होतं, मग त्याच्यानंतर तू दारू प्याला. दारू पिणं हे चुकीचं काम आहे बाबा.
ती म्हणले म्हणलं नाही म्हणता पण येईना की मला.
अरे बाबा, कुणी कुणाच्या नादी लागून दारू पित, पण दारू प्यायचा हे विषय नसतो. दारू शरीराला हानिकारक आहे, असं प्यायचं नाही कोणाच्या नादाने.
नाही, तुमचं म्हणणं पटतंय, पण त्यांनी पाजले होता, नाही पण म्हणता येईना ना मला.
त्यांनी काय तुला काय अरे त्यांनी तुला पाजायला लावली होती, पण तो कस काय पेला?
मला बळजबरीने डायरेक्ट गलास, त्याचं मित्र त्यांनी आणलं आणि मला दोघा जणांनी मागणं धरलेलं आणि यांनी डायरेक्ट गलास तोंडाला. मला काय आता तिघ आवरानाच की मला असा विषय झाला.
बर.
तुम्हाला फोन लावतोय तर तुमचा फोन लागाना.
हा, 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 हा. बाळा, म्हणजे स्वप्नील,
हा.
दारू अशी एक चीज आहे की शरीराला प्युअर हानिकारक आहे. त्यासाठी आपलं शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी दारूचा व्यसन नाही करावे.
चुकलं पप्पू शेठ, परत नाही असं करणार.
मित्रा, मला प्यायची नव्हती, पण मी पिलो. दोस्त दोस्ताचा भेटला.
अरे अजित, म्हणजे मला म्हणजे तसं नाही काय तुला हॉट एव्हर.
What are you doing?
नाही, तुला नाही, आता तुम्हाला शिकवायचं हा.
What are you doing? काय कुड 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 कुड.
खायला द्यायचं इंग्लिश.
पिलूया.
तेरे को किसने पैसे दिया? पैसा किसने दिया? ए वागले.
इंग्लिश इंग्लिश बोल सकता हूँ मैं.
जाने. जाने.
इंग्लिश स्पीकर, इंग्लिश बात.
वाने, मी काय म्हणतो तुला की कामाचं बघ, मला आता बाकीचं काय येत नाही. तुला बाबा मी मालक असून तुला चांगलं सांगतोय, मालक असा तुला भेटतो करायचं, तुला पैसे देऊन दारू पाजून आणले तुला, आणि तरी तू काम करा म्हणजे काय?
दे 100 रुपये, करतो हे सगळं काम मी.
बाबा, हात जोडतो.
100 दी.
तुझं तू तुला दिलेले पैसे तसंच, पण काम नको करू, काय नको, पण तू घरी व्यवस्थित जा. आणि दारू एक चीज अशी आहे की जिंदगी संपवून टाकते. स्वप्नीलला सांगतो मी, स्वप्नील.
हा, बोला.
<clears throat> ह्याला इकडं असं इकडं स्वप्नील, ह्याला समजून सांग. काम घेतलं ना तर काम करायच लागतं, त्याशिवाय आणि पैसे घेतलं ना तर कामच करावं लागतं. आता तो काय कर, बस.
हा.
बस तिथं बस की.
You not your दारू पी.
दारू पिएगा.